हे उत्तम मार्ग म्हणजे फॉर बेस्ट रिझल्ट्स अधेमध्ये काहीही खाऊ नका. कुठले कुठले पदार्थ अलाउड आहेत? पाणी चालेल, घरी बनवलेलं पातळ ताक चालेल, दोन चमचे दह्यामध्ये ग्लासभर ताक बनवायचं ते चालेल. अमूल मस्ती कुठलंही विकतचं ताक चालणार नाही, कारण त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह असतात. ग्रीन टी, ब्लॅक टी चालेल, पंचवीस टक्के दूध पंच्याहत्तर टक्के पाण्याचा पातळ चहा चालेल. कशातच साखर नाही, शुगर फ्री नाही, कारण शुगर फ्रीने पण इन्शुलिन सिक्रेट होतं. नारळ पाणी चालेल, मलई खाऊ नका, नाही तर लगेच तीस रुपयाचं शहाळं आणलं, मलई कुठे वाया घालवायची, आपलं काळजी फार असते ना. ते वाटीत काढून ठेवा, जेवताना खा, खायला परवानगी आहे तुम्हाला, पण जेवताना खा, इतर वेळेला फक्त नारळ पाणी प्यायचं. टोमॅटोच्या एक दोन फोडी खाऊ शकता, एखादा टोमॅटो खाता येतो, जास्तीत जास्त एक टोमॅटो दिवसभरात खाता येईल. उत्तम मार्ग म्हणजे आधेमध्ये काही खाऊ नका. आता हे पदार्थ का, तर इन्शुलिन सिक्रेट होतं की नाही होतं हे कळण्यासाठी मी स्वतः अठरा पदार्थ खाल्ले, चोपन्न वेळा ब्लड दिलं, चाळीस हजार रुपये खर्च केले, तेव्हा हे ज्ञान पदरात पडलं, जे मला फुकट मिळालं. तर आता मला विचारायचं नाही, आता मला विचारायचं नाही की सर गुटखा चालतो का, कोरफड रस चालतो का. अशा लोकांसाठी मी सांगतो की तुम्ही स्वतः हा प्रयोग स्वतः करू शकता. कुठलाही पदार्थ तुम्हाला वाटलं, काही लोक मेथी भिजवून ठेवतात आणि सकाळी पितात, काही लोक लिंबू पाणी पितात, काही लोक लिंबू मध पाणी करून पितात. सगळे लोक काहीतरी खाऊन किंवा पिऊनच वजन कमी करायचा प्रयत्न करतात. मग असं जे काही पदार्थ तुमच्या आवडीचा आहे तुम्हाला घ्यायचा असेल, त्यांनी इन्शुलिन तयार होतं की नाही तुम्हाला बघायचं असेल तर काय करायचं, पॅथॉलॉजी लॅबमध्ये जायचं. समजा तुम्हाला कोरफडचा रस पिऊन पाहायचा आहे, एक ग्लासभर तुम्ही पिता, तेवढा ग्लासभर ज्यूस घ्यायचा, लॅबमध्ये जायचं. तुम्ही समजा आठ वाजता लॅबमध्ये गेला तर पहिलं रक्त द्यायचं, मग तो रस प्यायचा, मग आठ वाजून दहा मिनिटांनी परत रक्त द्यायचं आणि नऊ वाजता परत द्यायचं. म्हणजे किती झाले, तीन सॅम्पल द्यायचे, आठ वाजता, आठ वाजून दहा मिनिटं आणि नऊ वाजता. मग काय करायचं, त्याला सांगायचं की इन्शुलिन तपासून दे, याच्यातलं शुगर नाही. तुम्हाला सांगावं लागेल, बेळगावमध्ये खास करून दोन दोनदा सांगावं लागेल की आम्हाला शुगर नको आहे, इन्शुलिन पाहिजे. शुगर टेस्टिंग साठ रुपयात होतं, इन्शुलिनला पाचशे साडेपाचशे रुपये इथे लागतील सध्या, म्हणजे दीड हजार रुपये खर्च होतील. <coughs> मग समजा काय होईल की आठ वाजता तुमचं इन्शुलिन दहा होतं, आठ वाजून दहा मिनिटांनी बारा झालं आणि नऊ वाजता सोळा झालं. याचा अर्थ काय झालं की इन्शुलिन तयार झालं, मग हा पदार्थ खाता येणार नाही. समजा असं झालं की इन्शुलिन दहा होतं, मग आठ झालं आणि मग सहा झालं, याचा अर्थ काय की इन्शुलिन तयार झालं नाही, तो पदार्थ तुम्हाला खाता येईल. समजा असं झालं की आधी दहा होतं आणि दहा मिनिटांनी बारा झालं आणि मग पुन्हा नऊ झालं, किंवा बारा होतं ते बाराच राहिलं आणि पुन्हा सोळा झालं. म्हणजे दहा मिनिटाच्या सॅम्पलला किंवा साठ मिनिटाच्या सॅम्पलला, कुठल्याही सॅम्पलला जरी इन्शुलिन वाढलं तरी तो पदार्थ तुम्हाला घेता येणार नाही. हे तुम्हाला यासाठी सांगितलं की मला तुम्ही प्रश्न विचारू नये की अमुक चालतं का, तुमचं तुम्ही करा आणि ठरवा. हे डाएट प्लॅन करताना काय काय अडचणी येऊ शकतात. पहिली गंभीर समस्या आहे, सकाळचा साखरेचा चहा कसा सोडू? नवरा बायकोला सोडायला तयार आहे, बायको नवऱ्याला सोडायला तयार आहे, पण साखरेचा चहा सोडायला लोक तयार नाही. पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुम्ही आठ दिवस फक्त, मी सांगतो म्हणून फक्त आठ दिवस, एक देवाचं व्रत म्हणून करा की बिन साखरेचा चहा आठ दिवस प्या. नवव्या दिवशी तुम्हाला साखरेचा चहा आवडणार नाही ही तुम्हाला मी खात्रीने सांगतो. कारण हे शुगर ॲडिक्टिव्ह आहे, व्यसन लागले तुम्हाला, ते व्यसन जाण्यासाठी आठ दिवस लागतात. आठ दिवसानंतर हा प्रश्न तुम्हाला राहणार नाही. चक्कर येईल का? आम्ही तर घरात एवढं काम करतो, दिवसभर उभे असतो, मग चक्कर येईल का? लक्षात घ्या की पासष्ट किलोच्या व्यक्तीमध्ये तेरा किलो चरबी असते. तेरा किलो चरबीचा अर्थ एक लाख वीस हजार कॅलरीज ऊर्जा तुमच्यामध्ये असते. म्हणजे साठ दिवस तुम्ही काहीही खाल्लं नाही, नुसतं पाणी पिलं तरी तुम्ही मरणार नाही, हे डॉक्टर म्हणून मी बॉन्ड पेपरवर लिहून द्यायला तयार. त्याच्यामुळे काही चक्कर बिक्कर येत नाही, हे सगळं सायकोलॉजिकल आहे. पाणी प्या भरपूर, काही होत नाही. सगळे तज्ज्ञ ब्रेकफास्ट करायला सांगतात. हे ब्रेकफास्टचं फार मोठी भानगड झालेली आहे भारतात. लगेच लोक म्हणतात, ते म्हण आहे ना सर आपली, breakfast like a king, lunch like a queen वगैरे वगैरे. मी म्हटलं ती म्हणच इंग्रजीमध्ये आहे, आपली कशी काय असेल? <clears throat> ती राणीची म्हण आहे, आपली नाही आहे. आपल्या देशामध्ये लोक दोन वेळा जेवत होते फक्त. आपल्याकडे संस्कृतमध्ये ब्रेकफास्टला पर्यायी शब्द नाही. आपल्याकडे ब्रेकफास्ट अशी कल्पना नव्हती. पण आम्ही तुम्हाला ब्रेकफास्ट करू नका असं सांगत नाही आहे. आम्ही तुम्हाला जास्त नैसर्गिक गोष्ट करायला सांगतोय, ती अशी की भूक लागते त्या दोन वेळात जेवा. तुम्हाला समजा सकाळी साडेआठला भूक लागते तर पहिल्यांदा जेवून घ्या. आमच्यासाठी ब्रेकफास्ट, लंच, डिनर हे शब्द नाहीत. आमच्याकरता पहिलं जेवण आणि दुसरं जेवण हे दोन शब्द आहेत. त्याला तुम्ही काही नाव द्या तुमच्या हिशोबाने. ज्याला सकाळी नऊला भूक लागते त्याला नऊला जेवण घेऊ दे ना. तुम्हाला नऊला भूक लागते आणि तुम्ही एकला जेवायला लागलात तर तुम्हाला ॲसिडिटी होणार. आणि तुम्हाला एकला भूक लागते, तू तुम्हाला नऊला भूक लागते तर एकला सांगितलं मी, पण एकला भूक लागते नऊला जेवलात तर तुम्हाला इनडायजेशन होणार, अन्नपचन होणार नाही. त्यामुळे कोण काय म्हणते बघू नका, तुम्हाला भूक लागते तर दोन वेळा जेवा. त्यामुळे आम्ही तुम्हाला ब्रेकफास्ट स्किप करा असं काही सांगत नाही आहे. काही स्किप करू नका, भूक लागते तर दोन वेळा जेवा हे आम्ही सांगतोय. माझे स्नायू झडतील का?
आजकाल पाहिलं बेळगावमध्ये अनेक ठिकाणी मला ते जिम दिसले, बॉडी बिल्डिंग वगैरे आजकाल खूप फॅड वाढलेलं आहे. आणि विशेषतः आमचे डॉक्टर इंजिनियर मित्र म्हणजे ते लगेच फिटनेस म्हणून जातात जिममध्ये. मग ते जिममध्ये गेले की एक हजार रुपये महिना काहीतरी असतं सुरुवातीला. ते तुमच्याकडे बघतो तो माणूस, बरोबर ट्रेनर, नया बकरा आ गया म्हणतो. कारण तुम्ही तीन चार दिवसामध्ये वेट लिफ्टिंग कमी आणि आरशाकडे जास्त बघत असता. आपलं वाटतं दोनदा असं असं केलं म्हणजे लगेच सलमान खान. मग तो विचारतो हळूच, साहब पर्सनल ट्रेनिंग लो. म्हणजे बाकीच्या ट्रेनिंगला हजार, तर एक्स्ट्रा ट्रेनिंग पर्सनलला तीन हजार रुपये. मग तुमच्याकडे पैसे असतात, तुम्ही ठीक आहे हरकत नाही, आपल्याला लवकर व्हायचं सलमान खान. मग तो हळूच तुम्हाला सांगतो चौथ्या दिवशी की हे तुम्ही करता ना वेट ट्रेनिंग, त्याच्यात तुमचे मसल ब्रेक होतात आणि तुम्ही जर प्रोटीन नाही दिलं तर ते मसल तसेच राहतात तुकडे असे. मग तुम्हाला वाटतं आपलं असं काहीतरी होईल वाकडं तिकडं. तुम्ही म्हणता दे बाबा कुठलं प्रोटीन, मग त्यांनी एजन्सी असते त्याच्याकडे, फ्रँचायझी घेतलेली असते. मग व्हे प्रोटीन, अमुक प्रोटीन, तमुक प्रोटीन, मग तुम्हाला तो डब्बा विकतो. लक्षात घ्या की शरीराला ऊर्जा मिळण्याचे दोन तुम्हाला मी सोर्स सांगितले, ग्लुकोज आणि फॅटी ॲसिड. अमायनो ॲसिड हा पण सोर्स आहे, म्हणजे प्रोटीन हा पण सोर्स आहे, पण पहिला प्रेफरन्स ग्लुकोजला, कारण ग्लुकोज साठवता येत नाही प्रमाणाबाहेर. दुसरा प्रेफरन्स फॅटी ॲसिडला. आणि जर तुम्हाला दहा दिवस कोणी उपाशी ठेवलं, खायलाच दिलं नाही, तर तुमच्या मसल्सला म्हणजे प्रोटीन्सला हात लागतो. कारण शरीरामधलं एक किलोग्रॅम प्रोटीन जर कमी झालं तर तुम्ही मरून जाल, कारण प्रोटीन हे अत्यावश्यक आहे शरीरासाठी. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये या डाएट प्लॅनमुळे जेव्हा तुम्ही दोनदा व्यवस्थित जेवता आहात, कधीही तुमच्या प्रोटीन्सला हात लागणार नाही, कधीही तुमचे मसल झडणार नाहीत. तुम्ही जो व्यायाम करता त्याला फिटनेसचा व्यायाम असं म्हणतात. तुम्ही पंचेचाळीस ते साठ मिनटं व्यायाम करता, तो फिटनेसचा व्यायाम असतो. त्याला कुठलंही न्यूट्रिशन सप्लिमेंटेशन घ्यायची आवश्यकता नसते. जेवणामध्ये तुम्ही सगळं बॅलन्स डाएट घ्या, तुम्हाला ते पुरतं, तुम्हाला कुठलंही प्रोटीन बाहेरून घ्यायची आवश्यकता नसते. ॲसिडिटी होईल का? ज्यांना ॲसिडिटी आहे त्यांची ॲसिडिटी या डाएट प्लॅनमुळे जाईल हे लक्षात ठेवा. कारण ॲसिड सिक्रेशन आणि इन्सुलिन सिक्रेशन जवळपास सारखं आहे. <coughs> तुम्ही दोन बिस्किटं खाल्ली किंवा अर्धी पोळी खाल्ली तर एक मिलीलिटर ॲसिड तयार होत असेल समजा, तर काय होतं की दोन बिस्किटच खाल्ली तर ते एक एम एलपैकी अर्धा एम एल वापरलं गेलं, अर्धा एम एल शिल्लक राहिलं, शिल्लक राहिलं की तुम्हाला ॲसिडिटी होते. जेव्हा तुम्ही अर्ध्या पोळी खाल्ल्यानंतर अजून थोडी पोळी खाता, अजून थोडा भात खाता, तेव्हा काय होतं, शरीराला वेळ मिळतो ॲडजस्ट करायला की आता अजून ॲसिड किती लागणार आहे, आणि मग त्यानुसार ते ॲसिड ॲडजस्टमेंट होते. त्यामुळे पोटभर जेवलात तुम्ही दोन वेळा तर ॲसिडिटीचा प्रश्न तुमचा जातो. ज्यांना ॲसिडिटी आहे त्यांची ॲसिडिटी जाईल, आणि काही लोक सक्सेस स्टोरी सांगतील त्यांना तुम्हाला कळेल की ॲसिडिटी जाते. चालायला वेळ नाही, आम्ही इतके बिझी आहोत, विशेषतः आमचे सॉफ्टवेअरचे मित्र असतात, बारा तास काम, चौदा तास काम. हे लक्षात घ्या, तुमच्या आयुष्यामध्ये वेळ मर्यादित आहे. एक तर वर्तमानातून घ्या, नाही तर भविष्यकाळात तुम्हाला I C यूमध्ये आठ दिवस ॲडमिट राहावं लागेल.
त्यामुळे चालायला वेळ नाही, वेळ नाही हे सांग कोणी सांगू शकत नाही. सगळ्यांनी वेळ काढणं आवश्यक आहे. गोळ्या घ्यायच्या असतात. हायपोथायरॉइडिझम बऱ्याच लोकांना असतं, महिलांना. तर गोळी तुम्ही हायपोथायरॉइडिझमची उपाशीपोटी घ्यायची असते सकाळी, ती घ्यायला काही हरकत नाही. या डाएट प्लॅनला त्याला कुठलंही प्रॉब्लेम नाही. बाकीच्या बऱ्याचशा गोळ्या तुमच्या हायपरटेन्शन अमुक तमुक असतात, त्या दिवसातून सामान्यपणे दोनदा असतात. दोनदा गोळ्या असतात, दोनदा जेवण असतं, त्यावेळेला ते घेऊन टाका. होमिओपॅथी आयुर्वेदिक गोळ्या कधी कधी तीन वेळा चार वेळा वगैरे असतात. त्यांना तुम्ही सांगा की आम्हाला दोनदा ॲडजस्ट करून द्या. मुळामध्ये असे चार चार वेळा डोस देणं हे होमिओपॅथीच्या प्रिन्सिपलच्या विरोधातच आहे, पण त्यांना द्यायचंच असेल त्यांना पंचावन्न मिनिटात आम्हाला ॲडजस्ट करून द्या, ते करून देतात. आणि तुम्हाला तुम्हाला ॲक्यूट प्रॉब्लेम आला, काही खूप गंभीर आजार काही झाला आणि तुम्हाला चार दिवस अँटीबायोटिक दिले त्यांनी चार वेळा घ्यायचे, त्यावेळेला डाएट प्लॅन सोडून द्या, बरे व्हा आणि पुन्हा डाएट प्लॅन करा. डाएट प्लॅन आपल्यासाठी आहे, आपण डाएट प्लॅनसाठी नाही आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे कधीतरी ब्रेक झाला काही हरकत नाही. त्यामुळे गोळ्या घ्यायला काही अडचण नाही. फळं कधी खाऊ, दूध कधी पिऊ, हा एक प्रश्न लोकांचा असतो.